गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
कोल्हापुरातील हनुमाननगरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. किरकोळ वादातून एका व्यक्तीने आपल्याच मित्राचा गळा चिरून खून केला. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी खोलीला आगही लावली. पण पोलिसांनी अवघ्या चार तासातच आरोपीचं बिंग फोडलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून चंद्रकांत केदारी शेळके असं अटक केलेल्या त्र्याहत्तर वर्षीय आरोपीचं नाव आहे. तर मोहन चंद्रकांत पवार असं खून झालेल्या सत्तर वर्षीय मित्राचं नाव आहे. पोलिसांनी खुनासह पुरावे नष्ट करण्याच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत मोहन पवार आणि आरोपी चंद्रकांत शेळके दोघेही एकमेकांचे मित्र होते. ते कोल्हापूरच्या हनुमान नगरमध्ये राहायचे. दोघेही एकमेकांचे वर्गमित्र होते. दोघं अनेकदा सोबत फिरायचे. त्यांच्यात गप्पा गोष्टी व्हायच्या. पण काही कारणावरून दोघांमध्ये वाद झाला आणि वादाच्या भरात मोहन पवार यांनी चंद्रकांत शेळके यांना आईवरून शिवी दिली. त्यामुळे संतापलेल्या चंद्रकांत शेळके यांनी धारदार वस्तूने मोहन पवार यांचा गळा चिरला. या घटनेत मोहन पवार यांचा जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने चंद्रकांत शेळके यांनी मोहन पवार यांच्या खोलीला आग लावली. मात्र ही घटना परिसरा पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ तपास सुरू केला. जुना राजवाडा पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संयुक्तपणे तपास करत आरोपी चंद्रकांत शेळके यांना अटक केली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून मित्रानेच मित्राचा खून केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.